नमस्कार सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहूयात आजच्या ठळक था घडामोडी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील विकासकामं आणि नवीन बांधकामं विकास आराखड्याच्या अभावी खोळंबली असल्यानं जनतेत शासनाविरोधी प्रचंड नाराजी आणि असंतोष तयार होतोय त्यामुळं अधिसूचनेतील निर्णयांचे दोन्ही नकाशे अंतिम करून ते मंजूर करावेत तसंच त्यांना तात्काळ प्रसिद्ध करण्यात यावं अशी मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी आज विधानसभेत औतिच्या मुद्दा उपस्थित करताना केली आहे पाहूया श्री धनंजय फेत बदलाची एस एम विकास योजनेची अधिसूचना चार एप्रिल दोन हजार बाराजी बारा रोजी बारा प्रसिद्ध झाली तसेच दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नगरविकास विभागाकडून शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते त्यावरील हरकती सूचनांचा विचार होऊन तीन मार्च दोन हजार सोळा रोजी उर्वरित साराभूत स्वरूपाच्या फेरबदलांची अंतिम अधि अधिसूचना प्रसिद्ध झाली वास्तविक चार एप्रिल दोन हजार बारा व तीन मार्च दोन हजार सोळा या दोन्ही अधिसूचनांचे प्रसिद्धीसोबतच त्यांचे विकास नकाशे प्रसिद्ध होणे आवश्यक होते परंतु अधि अधिसूचनेतील निर्णयांचे एस एम व ई पी नकाशे अद्याप तयार होऊन प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत महापालिकेचे आज अखेर शासनाकडे उपलब्ध झालेले आहेत वरील एस एम व ई पी रक्चे शासना निर्णयामुळे काही त्रुटी व विसर्गती आहेत त्यासाठी शासनाच्या नगररचना आणि नगरविकास विभागाने दुसऱ्या शुद्धीपत्रकाचा प्रस्ताव माननीय नगरविकास मंत्री यांच्याकडे मान्यतासाठी सादर केलेला आहे या सदरच्या दुसऱ्या शुद्धीपत्रकाच्या मंजुरीस सादर केलेला मा प्रस्ताव मागील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहे त्यामुळे महापालिका क्षेत्रातील अनेक विकास काबे खोळंबलेली आहेत तिन्ही शहरांचे विकास व नवीन बांधकामे खोळपलेली आहेत या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधात प्रचंड असंतोष तयार झालेला आहे सभा अधिसूचनेतील निर्णयाचे एस एम ई पी नकाशे अंतिम मंजूर करून तात्काळ त्यांना प्रसिद्धी देण्यात यावी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनात विनंती करत आहे धन्यवाद ठीक आहे श्री शांताराम मोरे